आज तिसऱ्यांदा भारतीय जनता पक्षाचं नेतृत्व या ठिकाणी देशामध्ये कौल मागण्याकरता आलेलं आहे.
होत आहे.
तुम्ही ते साधे दुकान कशाला काहीतरी आगाऊपणा करतात तुम्ही सगळे.
आपल्या श्रद्धेय सुधाकर पंत परिचारक मालकांच्या प्रतिमेचं पूजन.
मालकांनी आता एकाच भाषेत सांगितलं की आपल्याला की सर्वांच्या अगोदर मालक भाजपमध्ये गेलेले आणि मला भाजपला हाताला धरून मालकांनीच घेऊन गेले. तुम्हाला सर्वांना माहिती, प्रशांत मालक आमच्या निवडणूकचे प्रमुख आहेत. माढ्याची निवडणूक ही प्रशांत मालकांच्या नेतृत्वाखाली लढवली जाते. आणि एक गोष्ट, काही गोष्टी कमी पडल्या असतील, काही गोष्टी जास्त झाल्या असतील, पण प्रशांत मालकांचा आदर करण्यामध्ये मी काही कधी कमी पडलो नाही. तर प्रशांत मालकांना बरोबर ना, परंतु काही गोष्टी जास्त कमी जास्त होत असतात, पण प्रशांत मालकांचा आदर करण्यामध्ये किंवा त्यांची गोष्ट मी आतापर्यंत 5 वर्षामध्ये मोडली नाही. आपल्या भागामधल्या आपण सांगापाक सगळीच चर्चा झाली आणि मी तुम्हाला सांगितलं की 3 वर्ष आम्हाला करोनामुळे निधी मिळाला नाही. सरकार, राज्य सरकारच्या विरोधात असल्यामुळे राज्य सरकारने आम्हाला रुपया निधी दिला नाही. तरी पुन्हा पुलाची पाकळी ज्या गावामध्ये काहीच नाही त्या गावामध्ये लाईट तर देण्याचं काम खासदार म्हणून आपण या ठिकाणी केलं. मालकांनी सांगितलं तसं 1100 गावं, वाड्या वस्त्या, 14 नगरपालिका, एवढा मोठा परिवार सांभाळत असताना प्रत्येक गावामध्ये कुठेतरी दिवा लागला पाहिजे हे सुद्धा महत्वाचं आहे. मोठे रस्ते PMKSYच्या मार्फत मोठे रस्ते काही या भागामध्ये आपण करू शकतो. CM रोडच्या माध्यमातून काही रस्ते मार्गी लावू शकतो. पंढरपूरच्या साठीचा लागणारा मालकांनी जेव्हा जेव्हा मला सांगितलं की आपल्याला ही पंढरपूरच्या साठीची भूमिका घ्यायची आहे, ती मला तुम्ही कायम ऐकलं असेल, पंढरपूरच्या विमानतळाचा असो, फलटण पंढरपूर रेल्वे असो, या फलटण पंढरपूरच्या रेल्वेचा प्रश्न आता वेगळा झालेला आहे. त्याचे कधी पुढच्या महिन्यामध्ये निवडणूक झाली की त्याचे टेंडर निघतील. अनेक गोष्टी रस्त्याच्या असतील, वाखरीचा प्रश्न असेल, पुलाचे प्रश्न असतील, ओव्हरब्रिजचे प्रश्न असतील, पंढरपूरच्यासाठी मार्गाला लावलेला कमी पडला नाही. भविष्यात येणाऱ्या छोट्या छोट्या गोष्टी, मग त्या सभामंडप असेल काय असेल, या येणाऱ्या आता सरकार आपल्या निधीची कमतरता पडणार नाही हे गृहीत धरून येणाऱ्या भविष्य काळामध्ये प्रत्येक गावामध्ये ठोस निधी देण्याचा आपण प्रयत्न करू. भविष्यात आपल्याला ज्या तुम्ही मगाशी म्हटलं भाटघरच्या पाण्याचे प्रश्न मार्गीला लागले, आता आपल्याला उजनीच्या पाण्याचा जो विषय आहे तो मग कमी पडणारा पाण्याचा विषय आहे. तुम्ही सगळं म्हणताय कॅनलला पाणी सोडा, ह्याला पाणी सोडा, त्याला पाणी सोडा, मुळात पाणी कमी पडत आहे, पर्जन्यमान कमी होतंय, पाऊस कमी होतोय आणि त्यामुळे पाणी कमी पडतंय. आणि कमी पडलेलं पाणी आता आपल्याला कृष्णामाई चंद्रभागेला आणून मिळवण्याशिवाय पर्याय नाही. त्याचं काम चालू आहे. फलटणपासून उजनीपर्यंतचा बोगदा संपत आलेला आहे. महिनाभरात पुढच्या बोगदा मे पर्यंत बोगदा फलटण ते उजनीचा बोगदा मे पर्यंत चालू व्हायची शक्यता आहे. आता त्याला कृष्णामाईला तिकडून कृष्णा नदी त्याला जोडणं गरजेचं आहे. आणि हे उद्दिष्ट 2000 पुढच्या 26-27 पर्यंत कृष्णामाईला फलटणमध्ये आणून फलटणच्या द्वारे या फलटण उजनी बोगद्याद्वारे उजनीमध्ये पाणी ते आणून भविष्यातलं हे SOLAPUR जिल्ह्याचं संकट पाणी टंचाई हे कमी करण्यासाठी तुमचा खासदार प्रयत्न करेल असा शब्द तुम्हाला मी देतो. आपण सर्वांनी मला प्रेमाने समजून घेतलं. आणि सर्वात महत्त्वाचं की पांडुरंग परिवार ही निवडणूक नेहमी ताकदीने लढवतो. मालकांच्या इकडे उद्या ही कमी ती कमी असा मालकांचा मला कधी फोन येत नाही की बाबा निवडणुकीला लागला तर इथे हे कमी तिथे ते बघा, कारण मालक ही स्वतःची निवडणूक म्हणून लढवतात. आणि म्हणून मालकांवर देवेंद्रजींचा पक्षाचा आमचा सर्वांचा विश्वास मालकांच्यावर आहे. मालकांच्यावर पंढरपूर सोडून सुद्धा अजून 2 लोकसभा मतदारसंघाची जबाबदारी आहे आणि भविष्यात या जबाबदारीचं फळ मालकांना चांगल्या पद्धतीने मिळेल अशी भावना आहे. एवढंच मी या ठिकाणी नमूद करतो. आपल्या सर्वांना मी खूप खूप धन्यवाद देतो. आपण सर्वांनी प्रेम, आपल्या सर्वांची ताकद अशीच मागं राहू अशी अपेक्षा व्यक्त करतो. जय हिंद, जय Maharashtra.